नवतेजस्विनी प्रकल्पाअंतर्गत महिला विकास महामंडळ यवतमाळ, तेजस्विनी लोकसंचालित साधन केंद्र आर्णी अंतर्गत माझे गट चालू आहेत. माझ्या गटाला 15 वर्ष झाली आहे आणि 2017पासनं मी माझं स्टेशनरी दुकानाचं उद्योग सुरू केलेला आहे. तर सुरुवातीला मी CRP म्हणून काम करत होती. तर आमच्या मिटिंगा व्हायच्या यवतमाळला. तर DCO sir नेहमी आमचे ट्रेनिंग मिटिंग घ्यायच्या. तर त्यांनी आम्हाला महिलांनी उद्योग कसं करायचं, कशी सुरुवात करायची याच्याबद्दल त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं होतं. त्यानुसार मी माझ्या बचत गटातून 5,000 रुपये कर्ज घेतलं आणि सुरुवातीला स्टेशनरी माल भरला. 5,000मधून मला एका महिन्यामध्ये त्या 5,000त 1,000 रुपये उरले आणि माझा 3,500चा माल विक्री झाला आणि 1,500चा माल माझा शिल्लक राहिला. तर मला असं वाटलं की मी पुन्हा हे म्हणजे उद्योग कसा वाढवावा, तर मग पुन्हा माझ्या बचतीतून मी 20,000 रुपये घेतले आणि साड्यांचा माल भरला. तर 20,000च्या साड्यामध्ये मी 15,000च्या साड्या विकल्यात, मला 10,000 प्रॉफिटही आला. तर मला हे उद्योग वाढवायचा होता, पण माझ्याजवळ आर्थिक मदत नव्हती. तर मग मी माझ्या CMRCमध्ये माझ्या मॅनेजर मॅडमशी बोलली, तर त्यांनी सांगितलं की आपण बँके थ्रू कर्ज घेऊ शकतो आणि आपला उद्योग वाढवू शकतो. तर आम्हाला मग बँकेतून कर्ज मिळवून दिलं. मी 50,000त पुन्हा मग माझ्या दुकानामध्ये साड्यांचा, अंडरगारमेंटचा माल भरला आणि माझं म्हणजे उद्योगाला वाटचाल सुरुवात केली. तर मला मंथली इन्कम जवळपास 4,000 ते 5,000 रुपये उरत होती आणि काही मालही उरत होता. असं माझं दुकान वाढत गेलं. पण खेडे विभाग असल्यामुळं एकच माल ठेवून आपलं दुकान चालत नाही याची मला जाणीव झाली. तर मग मी पुन्हा ICIद्वारे आणि आमच्या इथे गाव समिती आहे, तर गाव समितीतून आम्ही कर्ज घेतलं आणि माझ्या दुकानात माल वाढवत गेली. माझ्या दुकानामध्ये आता चपलाचा, अंडरगारमेंट, पुन्हा माणसांचे पण कपडे, लहान मुलांची, अशा वेगवेगळ्या क्वालिटी मी ठेवू लागली. त्याच्यातून मला मंथली इन्कम जवळपास 10,000 ते 15,000 रुपये उरत होती. गाव विकास समितीमध्ये लेखापालचं काम पाहत असल्यामुळं आता ऑनलाईन ऑफलाईन हे दोन्ही व्यवहार मला कळतात. आधी तर परिस्थिती एवढी बेकार होती की घराच्या बाहेर निघणं कठीण होतं. बँक म्हणजे बँकेत जायची समजच नव्हती. पण बचत गटामध्ये आली तेव्हापासून बँकेचे व्यवहार, कसं काय करायचं, आपली उलाढाल कशी करायची, ते सगळं मार्गदर्शन आम्हाला याच्यातून मिळालं. आम्ही वेळोवेळी कसं आर्नीला मिटिंगला जायचो, तिथं आम्हाला सांगण्यात यायचं की आपण महिलांना कसं समजवून सांगायचं, त्यांची आर्थिक विकास आपण कसं करायचं. तर माझ्याबरोबर माझ्या गावातल्या काही इतर महिला, त्यांनाही आम्ही उद्योग सुरू करण्यास मदत केली. त्याही आता चांगल्या प्रकारे उद्योग करून राहिल्या. आणि मला तरी माझ्या दुकानातून मंथली 15,000 रुपये इन्कम येते. त्याच्यातून माझं सगळे व्यवहार भागतात, माझ्या मुलांचं शिक्षण होते. हे सगळं करून माझ्या घरची लोकं माझ्या कामापासून समाधानी आहे. त्याच्यामुळं मी आता सर्वात आधी तर रंजन सरांचं धन्यवाद मानते, कारण सगळ्यात पहिली प्रेरणा त्यांनी आम्हाला दिली. आम्ही मिटिंगला जात होतो तर त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.